काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडा.
लोकक्रांती सेनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक कैलासवासी बापूसाहेब दगामाळी यांना लोकक्रांती सेना शिंदखेडा शहर व तालुका शाखेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
कुठ ठेवू मेर माथा, दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिकीर झाला.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. राजे छत्रपती Martial Art English Medium Public School Pimpalner येथे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त भव्य दिव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीचे उद्घाटन प्रसंगी तालुक्यातील लोकप्रिय आमदार ताईसाहेब सौ मंजुळाताई तुळशीराम गावित, संस्थेचे विद्यमान अध्यक्ष संभाजीराव अहिरराव, प्राचार्य सोनाली पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष पिंपळनेरचे नामवंत व्यापारी सामाजिक कार्यकर्ते श्यामशेठ कोठावदे, सचिव रावसाहेब नामदेव पाटील, जिल्हा परिषद सदस्य सौ सुदामतीताई गांगुर्डे, पिंपळनेरचे कर्तव्यदक्ष API Jayesh Khalane साहेब, शिवसेना उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, सामाजिक कार्यकर्ते अविनाश पाटील, राजेंद्र शिरसाट, सतीश काका गांगुर्डे, पिंपळनेरचे उपसरपंच विजय गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते जब्बार मंसुरी, डॉक्टर अजित बागुल, मोतीलाल पवार, दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक सुभाष जगताप, भरत बागुल, मगन अहिरे, शुभम श्याम कोठावदे आदी मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. सांस्कृतिक वारसा जपत शाळेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वाद्य ढोल पथक, लेझिम पथक, झेंडा पथक, टिपरी पथक, तलवार पथक, लाठीकाठी पथक अशा विविध प्रकारच्या पथकांनी वेगवेगळे प्रात्यक्षिक सादर करून पंचक्रोशीतील नागरिकांची मने जिंकून घेतली. संस्थेचे विद्यमान अध्यक्ष श्री संभाजीराव अहिराव सर यांच्या हस्ते शंखनाद करून रॅली मार्गस्थ करण्यात आली. सदर रॅली व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी पिंपळनेर पोलीस स्टेशनचे विशेष सहकार्य लाभले. मुख्याध्यापिका सोनाली पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी रॅलीचे नियोजन यशस्वीरित्या पार पाडले.
महाराज, महाराज, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.